वर्षाचं नवीन काहीतरी एकदम माझ्या नजरेत आलं. हे बघा, तुम्हाला दाखवत्या. 2026ला वाट बघितली, लई वाट बघितली की काहीतरी असं छान दिसेल, पण आज दिसलं बघा. आणि तुम्हाला पण पहिल्यांदा मी बघितल्या बघितल्या दाखवलं आहे, तर खुशी झाली जरा बघून. म्हणलं आंब्याचं झाड काय नकली लागलं आहे का काय काय, म्हणजे हेच वाटत नव्हतं. म्हणलं 1,500 रुपयाचं झाड आणलं होतं मी नर्सरीतनं आणि मला असं वाटलं की हे नकली लागलं आहे काय, आता लई मोठं होतं आहे आणि लई जागा लागते ह्याला. पण हे बघा, मोहर 2-3 जाग्याला दिसला एकदम मला, आता अचानक दिसला, तर तुम्हाला दाखवावं म्हणलं. अजून दाखवत तुम्हाला. हे बघा, देव पावला एकदाशी. हे बघा, सगळ्या फांद्यावरनी छोटं छोटं दिसू राहिलं. हे बघा, तुम्हाला दाखवते. कुठे गेला हा, पानाच्या आयुष्यात दिसत नाही. हे बघा, तर 3 जाग्याला, तर 3 नाही 4 जाग्याला दिसू राहिलं आहे. आता सगळ्या फांद्यांना बघूया दिसतोय का. अजून तर काय दिसत नाही मला, 4-5 जाग्याला दिसायला लागलाय. तर चला, एक नवीन वर्षाची खुशखबरी मला दिसली आणि तुम्हाला पण मी खुशखबरी दिली. तर कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. छान मस्तच. तर गाईज हे बघा, उंची एवढी झालेली आहे झाडाची. एक 20 फुटाची उंची असेल, 20 फुटाची मला तर वाटते उंची. आणि सगळ्या फांद्यांना बारीक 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 मोहरसारखं काहीतरी दिसू राहिले मला. मस्त वाटलं बघा, आज प्रसन्न केलं मला या झाडाने. मला झाडं चांगले आली आणि त्याचं काहीतरी एकदम ग्रोथ आणि वेगळं काहीतरी दिसलं ना, छान वाटतंय बघायला. आणि झाडांना जपत्याच मी आजच बघा तुम्हाला दाखवते. हे बघा, आजच इथं चायपत्ती पण टाकतोय आम्ही आपल्या चहाची. हे बघा, हे नवीन पालवी पण फुटलेले. हे बघा, नवीन पालवी पण फुटलेले इथं. तर आता इथला जरा पसारा कमी करायला पाहिजे नाही आणि आळं करून आणि जरा शेणखत घालायला पाहिजे. बघा, राक्षी पडल्या झाडात. मी काय केलं आज सकाळी उठल्या उठल्या, असं तर स्वच्छ मी रोज करतच असते, पण आज मला म्हणलं राख जास्त साठलेलं आहे बंबमध्ये, काढूया. आणि काढल्यानंतर ना आपल्या आंब्या झाडात, तिकडं फुलांच्या झाडात सगळीकडं शिपडली. हे बघा, थोडे थोडे इसकटले हातानंच. याला थोडासा दिसला होता मोहर.
पहिल्यांदाच. त्यानंतर अजून तर काय दिसत नाही, पण त्याला मला दिसला आणि छान वाटलं. हे बघ राख सगळ्या झाडात मी सकाळी सकाळी उठल्या उठल्या साठली का नाही एक पातेलं बा, मग सगळ्या झाडात मी जरा जरा घालते राख. राख चांगली असते, म्हणजे कीड लागत नाही. हे बघा राख आपल्या पिकांसाठी पण चांगली असत्या शेतीत आणि घरातल्या झाडांना पण चांगली असते. हे बघा कशी सगळीकडे मी हे बघा गुलाबच्या झाडात पण टाकल्या थोडी. अजूनही मला हे बघा कांडे आणल्या, तर ती लावायला टाईम नाही आहे.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये.
कोण आहे तू?
गाईज, मी कोण आहे तुम्हाला माहीतच आहे, अतुल बंगाळे नाव आहे माझं. आणि इकडं सिया बसली आहे, इकडं विहान बसला आहे, खेळत आहे. आणि इकडं आमच्या आईचं चालू आहे बघा काय काय चालू आहे आईचं, मला
गहू.
गहू निवडत आहे. आणि आमचा हा छोटा कलाकार आहे, छोटा कलाकार कसा वाटते सांगा कमेंटमध्ये. आणि ही आमची छोटी हिरोईन.
मी काय बोललो?
आम्ही कुठं बसले सांगू का तुम्हाला गाईज? हे बघा आमची खटिया आहे आणि ही आमची झोपडी आहे.
झोपडीत.
बघा नारळाची सावली आहे आणि निवांत आम्ही पूर्ण कॉटवर आमच्या सावलीच सावली आहे बघा. आणि इकडं मम्मी उन्हात का बसले सांगतो तुम्हाला. सकाळच्या वाजल्यात किती, 12 वाजल्यात.
हा दिसलं रॉकेट नाही, एरोप्लेन आहे तो.
आणि हा कवळं ऊन आहे त्यामुळं थंडीत
नाही ते कवळून बरं वाटतं जरा. आता इथनं पुढं सावलीत बसायचं 12च्या नंतर.
हा आता इथनं पुढं जरा कडक ऊन चालले. हा एरोप्लेन, अरे वा वा वा, आमच्या बाळाला एरोप्लेन दिसले बघा.
आणि विहान तुझी पॅन्ट दाखव की, पॅन्ट नवीन नवीन पॅन्ट घातल्या.
इकडं मम्मी उन्हात बसल्या कारण की कवळं ऊन आहे सकाळचं.
गाईज मम्मा,
आणि काल सिया विहानसाठी दीदीनं शॉपिंग करून आणल्या झुडिओमधून सगळे कपडे.
गाईज
आता सिया तुम्हाला काय तर सांगणार आहे गाईस. हा सांग सिया, काय म्हणते?
ऐका ना, आणि तुम्ही खाऊ खाल्लं जेवढं 1 2 3 4 3 वेळा खाल्लं खाऊ.
हा तीन वेळा. हा आता विहान दीदी काय म्हणते बघा.
थांब आता.
गाईज आज माझा ओपन हाऊस होता, म्हणजे जे परीक्षाचे पेपर असतात ना ते बघायला पालकांना.
भेटतात पॅरेंट्स ना, हा सगळ्यांना बोलवतात, आपापल्या पाल्याचं काय काय रिझल्ट आलाय ते डिस्कस करतात.
8ला जायचं, 8:30ला जायचं, 9ला तिथे असणार आणि 10ला यायचं.
अच्छा, तर एक तासाचा असते ओपन हाऊस तिच्या स्कूलमध्ये. आणि काय
नाही तर गायज हे बघा आपल्या काय म्हणतात त्याला मकर संक्रांतीची तयारी चालू आहे आमची.
शेतात.
म्हणजे जरा जरा निवडून ठेवायची, बारीक आहे ना त्याला आळ्या हे असत्या त्या, त्यामुळे व्यवस्थित उजेडात निवडून ठेवायचं असते. तर अनन्या निवडायला आल्या आणि तिकडे चला आत काय चाललं दाखवत तुम्हाला.
तर गाईज इकडं चालल्यात, हे बघा तिकडं अनन्यात चाललंय आपल्या पावट्याच्या शेंगा निवडायच्या आणि दिदीच चाललंय इकडं चपात्या करायच्या. माझं चाललंय इकडं वरणचा मसाला तयार करून घेतलाय आणि आता वरण फोडणी देते. इकडं डाळ लावलेली आहे. वरण फोडणी दिलं की मग त्यानंतर भात लावायचा कुकरमध्ये. तर चला आता स्वयंपाक चाललाय आमचा. पोरांची चालल्या घाई, चालल्यात जरा बाहेर, चला बाहेर म्हणून आता फोन देते.
काय तर महत्वाच्या कामात
हां, महत्त्वाच्या कामात चालल्यात, बघायला मिळणारच आहे तुम्हाला नक्की. तर चला लवकरच चला.
लवकर.
तर बघा काय आता जायचं तयार चालू आहे. आणि इकडं बघा काय चाललंय पोरांचं. हे बघा मस्त झाडाखाली खेळा म्हणलं आणि आमचं चाललंय स्वयंपाक. तिघींचं काय ना काय काम चालूच आहे आणि दोघं चालल्यात बाहेर. त्यामुळे आता चला आता ए इथं बसून खेळायचं मुला, इकडे बघ. ए मुला इकडे ह्या साईडला जायचं नाही रोडकडं, कळलं का? आराध्या इथल्या इथंच बसून खेळा तिघं, इथनं उठायचं नाही. आणि गाडी येत्या त्या विहानला ह्या साईडला घ्या, इथं इथं
तिथे जा.
मुला, इथं दगडावर बस इथं तू. ए सिया इथलं दगडावरचं जरा हे काढून दे त्याला माती, तिथं बसतंय ते मुलं तिथं जरा हे काढ. उशीर लावलाय, काय काय केलं रे?
महाराज पधार रहे.
महाराज पदारे 10 वाजले की बाबा. चला जेवायला गावलं मग
अगं ते दुकानच गावत नव्हतं, गावलं मग आणले ते सामान.
सामान आणलं. चला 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 जेवायला.
नाही मी नाही जेवलो, माझं पोट भरलं.
काय खाल्लं? खाल्लं काय? चला मग बरं झालं, सांगायचं तरी रे.
नाही, काय खाल्लं नाही, माझं पोट कसं ते भरलं म्हणून.
हां चला अतुल या, तू जेवणार आहे अतुल?
काय भाई कुठला येत आहे
या चला.
ब्लॉक I दे फोन.
अगं थांब, तसं हे होतंय. धर अहो धर घे, मस्ती करू नको.
नाही.
हे धर
मम्मीकडे जा, मम्मी धरत्या.
आत घेऊन जा, मी आलो.